म्हणजे ज्यांनी विधानसभेला मतदान केलं त्यातली अनेक नावं आता महापालिकेला नाही आहेत आणि अनेक नावं अशी आहेत की जी अचानक वॉर्डात आली. म्हणजे मला एक सांगा, ठाण्याची लोक, ठाण्यात सोळा लाख एकोणपन्नास हजार मतदार होते, आता साडेचार लाख मतदान वाढले. कुठून आले साडेचार लोक लाख लोक नवीन मतदान करायला? यांची नावं कोणी घुसवली? ही सगळी पा- पाहता बघा, एक तुम्हाला मी सांगतो, कॅल्क्युलेशन निवडणुकीचं असं आहे की आम्हाला आठ साडेआठ हजार मतं पडतात, निवडून येणाऱ्याला नऊ साडेनऊ हजार मतं असतात, हजार दीड हजार मताने निवडणुकीचा रिझल्ट लागतो. ही जी काही हजार दीड हजार मतांनी हे निवडून येतात ना, ती ही बाहेरनं आणलेली बोगस नावं आणि त्यांच्या जीवावर हे मागील अनेक वर्षापासून निवडून येऊन आम्ही ठाण्याचे मायबाप आहोत असं दाखवण्याचा जो प्रयत्न काही लोक करतायत तो चुकीचा आहे. याच्यामुळे चांगले कार्यकर्ते जे पाच पाच वर्ष लोकांची कामं करतात, मेहनत करतात, लोकांमध्ये जातात, लोकांची कामं करतात आणि अशी मुलं मग या अशा बोगस मतदानांमुळे निवडणुकी निवडणुकीमध्ये पडतात आणि मग चांगला उमेदवार वॉर्डाला मिळतच नाही. कोणाची तरी बायको जी कधी रस्त्यावर आलेली नसते, जिचा काही राजकारणाशी संबंध नसतो, ती नगरसेवका होते आणि पाच वर्ष ती घरात बसून राहते. त्यामुळे त्या वॉर्डाची वाट लागते. माझी मतदारांना पण विनंती आहे, चिन्ह पाहू नका, काम करणाऱ्या मुलांना संधी द्या, नाहीतर तुमच्या शहराचा वाटोळं होईल एवढं नक्की.